नमस्कार, मी उमेश जाजू हिंद न्यूजमध्ये आपल्याला स्वागत करतो. आता लवकरच लोकसभेचं इलेक्शन लागणार आहे, 2024 निवडणुका लागणार आहेत. त्या संदर्भात आपण जनतेचं काय मत आहे आणि मागील जे 5-10 वर्ष आहे विकास झाला नाही झाला, त्यांची पसंती कोणाला आहे, जे आपले यवतमाळ वाशिम लोकसभा खासदार आहेत भावनाताई, त्यांच्याबद्दल त्यांचं काय मत आहे. तर आपण आज सुरुवात केलेली आहे आपल्या पुसदमधील श्रीरामपूर द्वारका नगरी येथून. तर आपण त्यांना भेटू, त्यांना बोलू, त्यांचं मत काय आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
नरेश ठाकरे.
तर आता जे लोकसभा इलेक्शन लागणार आहे 2024, तर त्याबद्दल आपलं काय मत आहे?
याबद्दल बोलायचं झालं तर एकच की मागील 10 वर्षापासून फक्त आम्ही खोटे आणि फसवे वादे यालाच फसलेलो आहोत, एकंदरीत एक विचार केला तर. त्याच्यामुळं आमचा मागील 10 वर्षाचा एक अनुभव बघता या सरकारवर कुठलाही विषय नाही. वाढलेली महागाई, बेरोजगारी सगळ्यात महत्त्वाची म्हणजे या समस्याने आम्ही फार विस्थापित झालेलो आहोत. म्हणण्याचा उद्देश म्हणजे तरुणामध्ये आलेलं नैराश्य पण याला खूप मोठं कारणीभूत आहे. आणि महागाई तर तुम्ही बघताय, त्याच्यामुळं नुसते वादे करून कोणत्या गोष्टी होणार नाही सर. त्याच्यामुळं स्पेशल आम्ही मोदी हटावच्या मोहिमेवर ठाम आहोत, या बाबतीत आम्ही सांगू शकतो.
तर माझा एक प्रश्न आहे, आता जसं यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात भावनाताई जशा खासदार आहेत, मागच्या 5 टर्मला त्या निवडून आल्यात, तर त्यांच्याबद्दल काय मत आहे? त्यांनी कधी आल्या, कधी भेट दिली किंवा विकासात त्यांचं काय केलं त्यांनी, हे आपण सांगा.
आम्ही ताईला मागील 6 महिन्यापासून जर का एक बघितलं असेल तर त्याच्या अगोदर 10 वर्षात असा आमचा कधीही संबंध आलेला नाही आहे आणि त्यांचा तर कुठलाही विकास कामाचा कधी अजेंडा आम्हाला दिसला नाही. मागील 10 वर्षापासून त्यांचं एकच आहे की आम्ही ट्रेन पोचू तुमच्यापर्यंत, रेल्वे आणू, असं करू तसं करू, पण त्या वाऱ्यामध्ये आम्हाला कुठलंही काही दिसलं नाही. त्यांच्यामुळं आमची ताईबद्दल सबसे नाराजी आहे आणि प्रामाणिकपणे त्यांनी निवडणुकीला उभं पण राहू नये, हे आमचं प्रामाणिक मत आहे. बस.
माझा अजून एक प्रश्न आहे, आताचे मध्यंतरी काळात जे राजकारण घडलं महाराष्ट्रात, जे राजकारण झालं तोडातोडीचं, सरकार पाडण्याचं किंवा नवीन बनवण्याचं, अजित पवार तिकडल्या गटामध्ये जाण्याचं, याबद्दल काय मत आहे?
कदापिही आम्हाला हे पटलेलं राजकारण नाही आहे, कारण कोरोना काळामध्ये उद्धव साहेबांनी जे सरकार चालवलं त्याबद्दल खरोखरच आम्हाला त्याच्याबद्दल अभिमान आहे. या गद्दारांनी जे मिंदे सरकार स्थापन केलं आम्ही त्याच्याबद्दल कदापि त्याला मान्य करू शकत नाही.
एजेंडा आहे की भ्रष्टाचार आम्ही मिटवला आणि भ्रष्टाचार पूर्ण संपवला, तर याबद्दल काय म्हणता?
कसला भ्रष्टाचार आणि कसल्या गोष्टी, फक्त जे विरोधी बोलतात किंवा काही गोष्टी करतात त्याच लोकांवर यांची ईडी आणि सीडी चालते. सत्ताधारी किती लोकांवर ईडी आणि सीडी चालली सांगा ना आम्हाला याबद्दल. आता जे सुप्रीम कोर्टात निर्णय दिला, कोण टाकणार आहे बीजेपीवर ईडी टाकणार आहे का कोणी सीबीआय करी काय कारवाई होणार आहे का? एवढं मोठं इलेक्ट्रिक बॉलचं जे बॉन्डचं घोटाळा काढलं त्यांनी, किती मोठं घबाड आहे ते. त्याच्यामुळे यांना कदापि त्या घोटाळ्यावर बोलणार नाही. यांच्या विरोधात बोललं तर फक्त हीच कारवाई एवढं करू शकतात हे. त्यांच्याकडे दुसरं काही अस्त्र नाही आहे. त्याच्यामुळं आमचा 2024ला मोदी हटाव भारत बचाव हाच नारा राहील बस.
माझा अजून एक प्रश्न आहे, येणाऱ्या जी लोकसभा निवडणूक आहे त्याच्यामध्ये जर समजा आपला उमेदवार तुम्हाला पटला नाही तर तुम्ही मतदान करणार की बहिष्कार टाकणार?
बहिष्कार, बहिष्कार, बिलकुल बहिष्कार.
पूर्णपणे.
पटनाच नाही, उमेदवारच नाही पटला तर सरळ सरळ आम्ही नोटा वापरू, बहिष्कार.
आपण अजूनही जाणून घेऊ काकाकडून. काका, आपलं नाव?
अरविंद जाधव.
आता जसं मी सांगितलं की इलेक्शन आहे 2024 लोकसभेचे, तर त्याबद्दल आपलं काय मत आहे?
दर लोकशाही तत्वानुसार इलेक्शन होत असते आणि लोकांनाही मतदान देण्याचा अधिकार आहे, यात काही दुमत नाही. परंतु सर्व जनतेचा जर विचार केला, जनतेच्या भावनेचा जर विचार केला तर जनता आज कुठल्याही पक्षातला नेता असेल त्यावर पाहिजे तेवढा विश्वास नाही राहिला आहे. याला कारण असं की आज कुठल्याही पक्षातील नेते असतील ते तळागाळातील लोकांपर्यंत, जनतेपर्यंत, जनतेची जी काही समस्या आहे, ज्या जनतेच्या ज्या मूलभूत गरजा आहे त्या मूलभूत गरजाकडे हे नेते लोक जाणीवपूर्वक ते त्याकडे दुर्लक्ष करतात आणि त्याचा दुष्परिणाम ही गोरगरीब जनता जी आहे या जनतेवर होते. साधारणतः ग्रामीण भागामध्ये शिक्षणाचा जे दर्जा आहे एवढा खालावलेला आहे आणि त्याकडे कुठल्याही नेत्याचं म्हणा, कुठल्याही पक्षातल्या नेत्याचं लक्ष नाही आहे. त्यामुळे गोरगरिबाच्या कुटुंबातून जे मुलं शाळेमध्ये जातात त्यांना जे काही महत्त्वाच्या मूलभूत ज्या काही सुविधा पाहिजे आहे त्या सुविधा आज दिसत नाही आहे. एवढंच नाही तर आज भारतामध्ये 70% लोक ग्रामीण भागामध्ये राहतात, शेती व्यवसाय करतात. त्यांचा जे मुख्य पीक असतं, मुख्य व्यवसाय आहे, त्यांना ज्या काही मूलभूत ज्या गोष्टी आहेत, उदाहरणार्थ त्यांच्या मालाला हमी भाव पाहिजे, त्यांना त्यांच्या शेतातून जे काही उत्पन्न निघते त्यांना एक बाजारपेठ उपलब्ध पाहिजे आणि सर्व उत्पन्न एकत्र केल्यानंतर कालांतराने त्यांना या गोष्टी दिल्या जातात. तेव्हा ते जे व्यापारी लोक आहेत, व्यापारी लोक तुडुंब भरून जातात. परंतु आज आपण बळीराजाच्या नावानं जे ते गर्जना करतोय, घोषणाबाजी करतोय, पण वस्तुस्थिती तशी नाही आहे. तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी व्यथा त्या नेत्यापर्यंत जात आहे. पण कुठलाही नेता या शेतकऱ्यासाठी, गोरगरीब लोकांसाठी हे पुढे येत नाही किंवा त्यांच्या समस्या जाणून घेत नाही. घोषणेबाजी होते, बऱ्याच गोष्टी या सभेमध्ये बोलल्या जातात, पण वस्तुस्थितीला ते अनुसरून नसतं. म्हणून या सर्व प्रस्थापितांना, राजकर्त्या लोकांना माझी या सगळ्या जनतेच्या वतीनं कळकळीची विनंती असणार आहे की खऱ्या रीतीने तुम्ही तळागाळापर्यंत जा, शेतकऱ्यांची व्यथा समजून घ्या, गोरगरिबाची व्यथा हे करून घ्या. एवढंच नव्हे, आता आम्ही या परिसरामध्ये राहतो, श्रीरामपूर या परिसरामध्ये राहतो, गेल्या 15 वर्षापासून या एरियामध्ये राहतो. नावालाच हे शहर म्हणून या ठिकाणी गणल्या जात आहे, परंतु या मूलभूत गरजेपासून हे लोक वंचित आहेत. आज या ठिकाणी रस्ते नाहीत, यांना या म्हणजे सांडपाणीसाठी यांनी व्यवस्था नाही आहे. मग इथं जर अशी व्यवस्था असेल तर ग्रामीण भागामध्ये तर फार वाईट अवस्था आहे.
काय अवस्था
तेव्हा या सर्व या नेत्यांना या जनतेच्या वतीने एक आग्रहाची विनंती असणार आहे की
मागील 15 वर्षात कुठला विकास नाही आमच्या इथं महत्वाची गोष्ट.
विनंती अशी असणार आहे की तुम्ही त्या लोकांपर्यंत पोहोचा, शेतकऱ्यापर्यंत पोहोचा, गरिबापर्यंत पोहोचा, त्यांची तुम्ही समस्या जाणून घ्या आणि त्यावर तुम्ही उपाय करा. त्यांना मदत करण्यासाठी किंवा पोकळ असे आश्वासन देऊन चालत नाही. दर्जेदार शिक्षण कशा पद्धतीने दिलं पाहिजे, शिक्षकांना विविध प्रकारे प्रशिक्षण दिलं जात आहे, परंतु त्यांना असं कुठलाही नेता सांगत नाही की तुम्ही जाऊन वर्गात शिकवा, की त्यांना शिक्षणासाठी कोणीच सांगत नाही किंवा ट्रेनिंग द्या, त्यांना ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्यावर दबाव दिला जात आहे. परंतु कोणी हे नेते मंडळी त्या अधिकाऱ्याला म्हणा किंवा यांना ह्या योग्य मार्गाने नेण्यासाठी कोणी सांगत नाही. म्हणजे अनावश्यक ज्या गोष्टी आहेत, अनावश्यक गोष्टी त्या शिक्षकावर लादल्या जाते या कोणत्याही कर्मचाऱ्यावर लादल्या जाते आणि पर्यायाने त्या जनतेवर सुद्धा लादल्या जातं. असं होता कामा नये. आणि अशी जर परिस्थिती असेल, मग ती लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल, त्याकडे ही आम जनता मतदार ही कोणत्या दृष्टीने बघेल, हा फार मोठा प्रश्न आहे. आता मतदान देण्याचा अधिकार त्यांचा आहे, मतदान देण्याचा अधिकार आहे त्यांना, परंतु आता जनता ही खऱ्या रीतीनं खऱ्या नेत्याची निवड या ठिकाणी निश्चित या निवडणुकीमध्ये केल्याशिवाय राहणार नाही. आणि आता कुठल्याही कोणाच्या आश्वासनावर लोकांचा विश्वास नाही राहिला, या घोषणेबाजीवर विश्वास नाही राहिला. त्यांना काम महत्वाचं आहे, काम महत्वाचं आहे. म्हणून या सगळ्या लोकांना आपल्याला या जे भविष्यामध्ये ज्यांना राजकारण करायचे किंवा नेता म्हणून त्यांना जर खरोखर जनतेसमोर उभं राहायचं असेल, त्यांना लोकांचं काम करणं महत्त्वाचं आहे, जनतेचं काम करण्याचं महत्त्वाचं आहे. आपण केवळ आपल्या ज्या परिसरासाठी न बोलता संपूर्ण जनतेसाठी आपण कळकळतीने या ठिकाणी आणि विनंती करतोय. आणि आमच्या या सर्व लोकांची एक अशी मागणी आहे की त्या नेत्यांनी त्या जनतेचा तो हित करणारा नेता पाहिजे, केवळ बोलणारा नेता नको.
त्यांनी शेतकऱ्याला त्याच तुलनेमध्ये बघायला पाहिजे, कर्मचाऱ्याला त्याच पद्धतीने बघायला पाहिजे, शेतमजूर जे मंडळ आहे त्यांना सुद्धा त्याच पद्धतीने बघायला पाहिजे.
त्याच पद्धतीने बघा.
ते महिला असो किंवा मग कुठलंही असो, त्यांना त्याच त्या त्या दर्जेनुसार त्यांना त्यांचा विचार केला पाहिजे.
कोणत्याही वर्गात.
तेव्हा जी खरी जनता आज जी या म्हणजे अनेक समस्यांनी ग्रस्त असलेली जनता या समस्येपासून ते कुठेतरी त्यांना थोडासा आधार मिळेल. आणि तेव्हाच आणि
विकासाची परिभाषा, विकासीय परिभाषा.
आता विकास म्हटलं केवळ जसं शिक्षणामध्ये म्हणतात की विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, सर्वांगीण विकास म्हणजे विद्यार्थ्याचा बौद्धिक विकास व्हायला पाहिजे, त्यांचा ते सांस्कृतिक विकास व्हायला पाहिजे, त्यांचा शारीरिक विकास व्हायला पाहिजे आणि बौद्धिक विकास सुद्धा व्हायला पाहिजे.
हम्म, हम्म.
अशाच पद्धतीने शेतकऱ्याचं त्याचा सर्वांगीण विकास म्हणजे
किमान आधारभूत किंमत जी भेटली पाहिजे.
शेतकऱ्यांचं जे आहे सर्वांगीण विकास म्हणजे शेतकरी हा एक आर्थिक बाजू त्याची मजबूत राहायला पाहिजे, शेतकऱ्यांच्या कुटुंबामध्ये दर्जेदार शिक्षण दिलं पाहिजे. शिक्षणाच्या शेतकरी अडीअडचणीला जेव्हा जातात तेव्हा त्यांना ते समर्थ होईल अशा पद्धतीनं या सरकाराकडून त्यांना हे आणि ज्या मूलभूत ज्या किमती असतात, जे सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, ते त्या पिकाच्या आधारभूत ज्या किमती असेल आणि त्या वेळोवेळी त्यांना मिळायला पाहिजे.
हा. हम्म, हम्म.
उदाहरण आज ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये कापसाला भाव 8,000 वगैरे वगैरे अपेक्षित होतं, तेव्हा तेव्हा आता तेव्हा
व्यापारी लोकांच्या घरात गेले
नाही, विकास हा होत.
6,000 6,500 त्याचा भाव आलं आणि आज
विकास
शेतकऱ्याच्या घरातला कापूस बाजार आता व्यापाराकडे गेला आणि आज किंमत वाढलेली आहे. ही किती मोठी विसंगती आहे.
बरोबर.
म्हणजे का शेतकरी नाराज होणार नाही?
मोकळं आश्वासन नको,
अशा हे पोकळ आश्वासन शेतकऱ्याला नव्हेच कोणालाच नको,
सर्व जनतेलाच नको.
जनतेलाच नको.
सर्व जनतेला, जनता हे विश्वास नाही.
या सरकारला सत्तेत राहण्याचा अधिकारच नाही.
हा, आता हे जे
कुठे आश्वासन देऊ? सगळ्या राजकारणाची माती करून टाकली फडणवीस साहेबांना.
प्रीपोल जे या ठिकाणी हे होतंय
हम्म, हम्म.
वर्ष निघून चाललं तरी आश्वासने काही संपत नाही.
हा,
त्यात ते कसं आहे की लिमिटेड लोकांनाच ते बोलल्या जातं आणि एक्झिट पोलचा त्यांना ते आकडे दाखवल्या जात आहे, पण खऱ्या रीतीनं खऱ्या लोकांकडे जाते, जे समस्याग्रस्त जे लोक आहेत ओरिजिनल
दाखवले जाते.
आम्हाला पुढच्या चॅनल माहित नाही, पण सगळे चॅनल मोदी मीडिया विकला गेला.
त्याच्याकडे कोणी जात नाही. आज तुम्ही आले म्हणून तुमच्या खऱ्या रीतीने स्वागत.
खरं काय?
आजपर्यंत आमच्याकडे आज कोणी विचारायला आले नाही. आम्हाला कुठल्याही नेत्यावर कोणी काही दोषारोपण करायचं नाही, जी वस्तुस्थिती आम्ही सांगून राहिलो.
नाही नाही.
आम्ही तळागाळातून आलेले आहोत, आम्हाला शेतकऱ्याची समस्येची जाणीव आहे, आम्हाला गोरगरिबाच्या समस्येची जाणीव आहे, महिला भगिनीची समस्येची जाणीव आहे.
जाणीव आहे नवतरुणाची.
लोकशाही मध्ये
बरं, एक
आणि जे युवा पिढी जी आहे याची सुद्धा समस्या आम्हाला जाणीव आहे. त्या गरिबीतून आलो.
माझा एक प्रश्न आहे की पुसदमध्ये तुम्ही किती वर्षापासून आहे?
हा पुसदमध्ये एज्युकेशन पुसदमध्ये झालं,
जन्म इथलाच आहे,
जन्म या तालुक्यातलाच आहे आणि राहतो पुसदमध्ये 25 वर्षापासून.
तुम्ही मागच्या 25 वर्षापासून पुसदमध्ये आहे, तर मागच्या 25 वर्षामध्ये पुसदचा तुम्हाला आजपर्यंतच कोणता विकास दिसला?
हा हा हा
बिलकुल भरपूर होत झाला.
आता जे विकास झाला आहे, परंतु
त्याच्या
रोजगाराचा विकास नाही झाला, तरुणाईचा या पाहिजे
अपेक्षा जे आहे, ज्या पुसदचं नाव जर बघितलं आणि त्या तुलनेमध्ये जे अपेक्षित जे विकास आहे
तो नाही झाला.
त्या विकासामध्ये थोडा अभाव वाटतोय.
आजही आमच्या समाजाला सोडायला बाहेर गावी जावं लागते, तरुण बाहेर जावं लागते.
झाला विकास, झाला नाही असं म्हणता येणार नाही, झाला नाही असं म्हणता येत नाही, परंतु सहकार क्षेत्र ज्या एरियाचा विकसित असतोय तिची जनता, तिचे शेतकरी यांना एक रोजगार उपलब्ध होतोय.
मागा
त्याच्यामुळे ज्या एरियाचा सहकार क्षेत्र विकसित असेल तिची जनता विकसित होत असते, तिचे शेतकऱ्यांचा विकास होते, तिच्या रोज मजूर लोकांचा विकसित होत असते. म्हणून परिसर हे सहकार क्षेत्र विकसित होतं ना जास्तीत जास्त महत्वाचं आहे.
जाधव सर तुम्ही बोला 2 मिनिटं, तुमचा प्रश्न घ्या सर. काय
आता आपण सर आपलं नाव?
जाधव.
बरं, आता जसं काकांनी तर अक्षरशः म्हणजे सगळं सांगितलेलंच आहे, पण माझा एक साधा आणि सोपा प्रश्न आहे जे सगळ्या पुसदकरांना आहे की पुसदचं अहोभाग्य आहे की भाग्य आहे ते माहित नाही, 3 आमदार लाभलेले आहे पुसदला, तर पुसदचा विकास हा खुंटला की वाढला?
कुंटला विकास कुंटला नाईक साहेबाच्या काळात जो विकास होता
सध्याची परिस्थिती पाहता 3 आमदार असूनही सध्याची परिस्थिती विदारक आहे.
बिकट आहे.
परंतु पहिली गोष्ट आहे, तुम्ही विषय कोणता घेतला?
विकास
लोकसभेसाठीचा. विकास निवडणूक कशासाठी घेतल्या जाते? शेवटच्या माणसाचा विकास व्हायला पाहिजे ना, आहे की नाही?
बरोबर.
आता हे जे लोक चालले, हा, जे लोक अंडर प्रेशर, अंडर दबावाखाली चालले आणि ते सांगतात लोकप्रतिनिधी आम्ही विकासासाठी चाललो.
म्हणजे दबावाखाली कुठला विकास दाखवला यांनी?
कोणता विकास करत आहे?
स्वतःच्या स्वार्थासाठी गेले,
सामान्य माणसाच्या विकासासाठी की स्वतःच्या विकासासाठी?
स्वतःची घबाड दाबायला.
विकासाची परिभाषाच बदललेली आहे. हे गलेलट्ट लोक लोकप्रतिनिधी आपल्या विकासासाठी बदलून चालले.
जनतेचे कुठले घेणं
सामान्य माणसाचा विकास होत आहे का? तुम्ही पत्रकार आहे, आतापर्यंत किती वर्ष झाले तुम्ही पाहिले का? शेवटचा जो माणूस आहे त्याचा विकास झाला का?
कुठंच नाही,
काहीच नाही, काहीच.
कुठंच नाही झाला.
मग ते विकासाची परिभाषा बदलली आहे. आणि तुम्ही जे म्हटलं आता की सध्याची परिस्थिती 3 आमदार असूनही, तर हे विदारक आहे, एवढं बोलू शकतो.
3 आमदार आहेत, पाहिजे तसा विकास.
बरं, आपण अजून एक सरांना बोलू. सर, आपलं नाव?
सुधाकर जाधव.
जे आता जे लोकसभा इलेक्शन येणार आहेत आणि त्याच्यानंतर इलेक्शन, लोकसभा निवडणूक आणि विकास हे दोन जे मुद्दे आता जो म्हणजे चालू आहे पार्टीकडून, प्रत्येक पार्टीकडून आम्ही विकास करणार, आम्ही हे करणार असं आश्वासन देत आहे, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
हे पहा, जनतेच्या अपेक्षा ज्या आहेत लोकप्रतिनिधीकडून त्या कोणत्याही प्रकारे खऱ्या होत नाहीत. फक्त निवडणुकीपुरत्या घोषणा करतात आणि त्याची अंमलबजावणी कुठल्याच प्रकारची होत नाही. शेतकऱ्यांना मोदी साहेबांनी 19च्या निवडणुकीमध्ये सांगितलं होतं की दीडपट त्यांचं उत्पन्न करू.
डबल
आज 10 वर्षाच्या निचांकी भावावर या ठिकाणी शेतमाल विकल्या जात आहे.
राईट.
शेतकऱ्याची परिस्थिती अतिशय बिकट आहे
शेतकऱ्यांना दिल्लीत आंदोलनाला अडवल्या जाते.
गेल्या वर्षी कापसाची भाव
आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत हे सरकार बिलकुल विचार करायला तयार नाही.
व्यापाऱ्याचं सरकार आहे,
फडणवीस साहेब म्हणतात की निचांकी भावावर माल जर खरेदी होत असेल तर त्याच्या विरुद्ध FIR दाखल करा. एवढे FIR दाखल करण्यालायक शेतकरी नाहीत आणि शेतकऱ्यांना ह्या गोष्टी सहज सोप्या नाहीत. जे शासनाच्या हातात आहेत त्यांनी व्यापाऱ्याची मिटिंग घेऊन त्यांना MSPवर माल खरेदी करावा, ह्या गोष्टी त्यांना का करता येत नाहीत? त्या करू शकतात, परंतु व्यापाऱ्याच्या भल्यासाठी ह्या गोष्टी या ठिकाणी होत नाहीत. लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात जर बोललं तर 25 वर्षापासून आमच्या मॅडम खासदार भावनाताई गवळी आहेत, परंतु त्या या मतदारसंघामध्ये क्वचित एखाद्या वेळेस आल्या असतील, फार काही त्यांचा इकडं दौरा दिसलेला नाही. आता जनतेची नाळ त्यांच्यासोबत जुळलेली नाही किंवा ते काही कोण्या सामाजिक कार्यात सुद्धा सहभागी होताना दिसत नाहीत.
विकासही नाही.
आता इथून पुढचा जे निवडणुकीचा प्रकार आहे तो जातीपातीवर न होता
या ना विकासाच्या मुद्द्यावर
जो लोकप्रतिनिधी जनतेच्या गोष्टी करेल, जनतेंना ज्या गोष्टी पाहिजेत त्या करेल, असा लोकप्रतिनिधी निवडून दिला पाहिजे लोकांनी.
हा त्या गोष्टी व्हायला पाहिजे.
विद्यार्थ्यांचे प्रश्न फार मोठ्या प्रमाणावर बिकट आहेत. पोस्ट ग्रॅज्युएट व्यावसायिक शिक्षण केलेले मुलं सुद्धा आज खाली फिरत आहे आणि कोणत्याही पदावर ते काम करायला तयार आहेत.
खूप खाली फिरत आहे.
त्यांना 7,000 10,000 अशा मानधनावर काम करावं लागतं. ही फार मोठी शोकांतिका आहे. बेरोजगारी, महागाई, कर्मचाऱ्याचे पेन्शनचे मुद्दे हे पण निकाली निघाले पाहिजेत. आणि कळकळीचा मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांना दुर्लक्षित करून चालणार नाही. जो जगाचा पोशिंदा आहे तोच आज दुर्लक्षित आहे आणि त्याची आज फार वाईट परिस्थिती आहे. तर या गोष्टीचा निश्चितच कुठेतरी विचार व्हायला पाहिजे.
बरं, माझा एक तुम्हाला अजून एक प्रश्न आहे की मधातल्या काळात जे जोडोतोडोचं जे राजकारण झालं तर ते योग्य की अयोग्य?
निश्चितच योग्य नाही, का तर निष्ठा ही असलीच पाहिजेत आणि विचारधारा असली पाहिजेत. माणूस एका विचारधारेने जर चालला तर त्याची निष्ठा कायम असते. या ठिकाणी फक्त या संधी साधूपणामुळं हे लोक एकमेकासोबत जात आहेत, ही विचारधारा लोकांना पटलेली नाही आणि असं राजकारण भारतामध्ये सुद्धा होता कामा नये.
माझा एक शेवटचा प्रश्न आहे की जसं आता इलेक्शन म्हणलं की जातीपातीचं राजकारण, धर्म हे आलंच, त्या टाकून ते राजकारण करतात. त्यावेळेस राजकारण हे जातीपातीवर व्हायला पाहिजे की फक्त विकासावर व्हायला पाहिजे?
विकासावर राजकारण व्हायला पाहिजे. का तर जातीपातीचं राजकारण जर आडवं आलं तर त्या ठिकाणी सक्षम उमेदवार निवडला जात नाही आणि त्यामुळे त्याला जे पाहिजे ते त्या ठिकाणी करता येत नाही. आणि उमेदवार हा अतिशय टॅलेंट असावा आणि जनतेच्या प्रश्नाशी तो निगडीत असावा आणि त्याची जनतेशी नाळ जुळलेली असावी.
तर आपण अजून एक सर आहेत या ना इथे. सर, आपलं नाव?
बुरकुले सर.
तर आता जे असं सगळ्यांनाच मी प्रश्न विचारत आहे लोकसभेबद्दल, 2024 लोकसभा आहे, त्याबद्दल आपलं थोडक्यात काय मत आहे?
माझं मत आहे असं आहे की सर्व म्हणजे कर्मचाऱ्यांना समान पेन्शन मिळावं. काही काही भेदभाव केला जातो, काही जुनी पेन्शन आहे, काही ना NPS आहे, काही काही काहीच पेन्शन नाही. तरी सरकारनं असं करायला पाहिजे की सर्वांना समान पेन्शन द्यायला पाहिजे, समान न्याय द्यायला, जुनी पेन्शन लावायला पाहिजेत. कारण कर्मचारी सर्व आयुष्य त्यांचे शिक्षणामध्ये घालतो, नोकरीमध्ये घालतो आणि नोकरीमध्ये घातल्यानंतर त्यांना म्हातारपणची जी काठी जी आहे ही काठी त्यांना मिळत नाही आणि त्यांना पेन्शन मिळत नाही. त्यांना नवीन पेन्शनच नाही, ते स्वतःचे पैसे कपात करून त्यांना नंतर दिल्या जातात. ही सुद्धा पूर्ण नाही, चुकीची पद्धत आहे. समान पेन्शन समान काम हे नियम लागू आहे, तरी पण समान पेन्शन का दिला जात नाही, भेदभाव का केला जातो? हे सरकारने याचा विचार केला पाहिजे, सर्वांना जुनी पेन्शन द्यायला पाहिजेत, असं माझं सर्व कर्मचाऱ्यांचं मत आहे.